तर बातमी येते नवी मुंबईतून. महाराष्ट्र ॲडव्होकेट गोवा नोटरी असोसिएशनच्या जिल्हास्तरीय नवी मुंबई जिल्हा नोटरी असोसिएशनच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट समित चिंतामण राऊत यांची नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र ॲडव्होकेट गोवा नोटरी असोसिएशनच्या जिल्हास्तरीय नवी मुंबई नोटरी असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट व नोटरी श्री समित चिंतामण राऊत, रबाळे गाव, नवी मुंबई यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसे नियुक्तीपत्र त्यांना महाराष्ट्र ॲडव्होकेट गोवा नोटरी असोसिएशनचे अध्यक्ष व तसेच सेन्सर बोर्ड ऑफ इंडियाचे सदस्य ॲडव्होकेट सय्यद सिकंदर अली, महाराष्ट्र ॲडव्होकेट गोवा नोटरी असोसिएशनचे कार्यकारी अध्यक्ष ॲडव्होकेट यशवंतराव खराडे तसेच सचिव ॲडव्होकेट प्रवीण नलावडे यांच्या सहीने त्यांना देण्यात आले. ॲडव्होकेट समित चिंतामण राऊत हे नवी मुंबई बेलापूर न्यायालयात मागील 13 वर्षापासून वकिली व्यवसाय करीत असून ते नवी मुंबई कोर्ट बार ऑफ असोसिएशनच्या कार्यकारिणी सदस्यपदी दोन वेळा निवडून आले असून ते आजही सदर पदावर कार्यरत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते सामाजिक क्षेत्रात सक्रिय असून त्यांनी आपल्या वकिली व्यवसायाच्या माध्यमातून अनेक गरीब व गरजू लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी अथक प्रयत्न व सहकार्य केले आहे. यावर्षी केंद्र सरकारतर्फे महाराष्ट्र राज्यात मोठ्या संख्येने नवीन नोटरी नियुक्ती झाल्याने त्यांना नोटरी प्रॅक्टिस सर्टिफिकेट मिळवताना येणाऱ्या अडचणी व त्याचे प्रश्न सोडवण्यासाठी ॲडव्होकेट समित चिंतामण राऊत यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. भविष्यात नोटरी बांधवांना येणाऱ्या अडीअडचणी तसेच या क्षेत्रातील अनेक प्रलंबित प्रश्न व समस्या महाराष्ट्र ॲडव्होकेट गोवा नोटरी असोसिएशनच्या माध्यमातून सरकारपर्यंत मांडून त्या मार्गी लावण्याचे काम करणार असल्याचे मनोगत ॲडव्होकेट व नोटरी समित चिंतामण राऊत यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. असोसिएशनतर्फे त्यांच्यावर टाकलेल्या विश्वासाला सार्थ ठरवून लवकरच संपूर्ण नवी मुंबई नोटरी संघटनेला अधिक बळकटी मिळवून देण्याचे काम करणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. या नियुक्तीमुळे नवी मुंबईतील नोटरी क्षेत्राला नवीन दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. Bureau report, Vaartankan News live सोबत प्रगती दांडेकर वाळके, नवी मुंबई.